अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे नऊ ऑगस्ट म्हणजे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे नागपंचमी. पवित्र श्रावण हा महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यातील पहिलाच शुक्रवार आणि या दिवशी नागपंचमी आलेली आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमीचा सण मानला जातो. या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि सर्पदंशाची भीतीही नसते. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथाची विशेष पूजा केली जाते. त्यांच्यासोबतच आवडत्या गणराज देवताचे सुद्धा पूजन केले जाते. नागपंचमी ही नऊ ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दहा ऑगस्टला पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. नागपंचमीच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो. असं केल्याने सर्पदंश टाळता येतो असंही सांगितलं जातं. तसेच नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांची पूजा करून त्याला दूध, फुले अर्पण केली जाते. त्याचबरोबर ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा प्रभाव आहे आणि राहू केतूच्या प्रभावामुळे त्यांना अडचणी येत असेल तर अशांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांची पूजा करावी. नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नका, कारण असं म्हणतात की जर आपण पितळेच्या भांड्यातून नागदेवताला दूध दिलं तर ते विष बनतं. यासाठी आपल्याला तांब्याचं भांडं वापरायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी नागदेवतेच्या पूजासोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. ही वस्तू टाकून आंघोळ केल्याने आपले सर्व कालसर्पदोष हे आपल्या दूर होऊन जाईल आणि आपली आर्थिक परिस्थिती ही सुधारेल. असा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही नीट व्यवस्थित समजेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या नागपंचमी आहे तर तुम्हाला सर्वांना उद्या लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही उठत जर नसेल तरी पण तुम्हाला विशेष तिथीला लवकरच स्नान करायचे आहे. त्यामुळे आपल्याला लवकर उठायचं आहे उद्याच्या दिवशी.
उठल्याच्या नंतर आपल्याला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक कापुराची वडी टाकायची आहे. एक कापुराची वडी टाकायची आहे. नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण घरामध्ये सुद्धा कापूर प्रज्वलित करत असतो. घरातले कलह किरकिरी हे आपली दूर होण्यासाठी आपण घरामध्ये सुद्धा कापूर प्रज्वलित करत असतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एक कापराची वडी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. थोडीशी अशी तुम्ही ना बारीक करून सुद्धा टाकू शकता, ते टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक चमचा तुम्हाला कच्चं दूध या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. कच्चं दूध उद्या बघा आपण नागराजाला आपण दूध आपण दुधाचा आपण नैवेद्य म्हणून आपण ठेवत असतो, वारुळाची आपण पूजा करत असतो उद्याच्या दिवशी. त्यामुळे आपल्याला कच्चं दूध हे आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर फक्त टाकायचं आहे. त्यासोबत आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आपला पितृदोष कमी होण्यासाठी आपल्या थोडीशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. ह्या तीन वस्तू आपल्याला टाकून उद्या आपल्याला आंघोळ करायची आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने या तीन वस्तू टाकून तुम्हाला आंघोळीला द्यायचं आहे. सर्वांना पाणी काढून प्रत्येक व्यक्ती आंघोळीला जाताना त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, एक कापराची वडी टाकायची आहे आणि ती बारीक करून थोडीशी टाका. दोन तीन जरी वड्या तुम्ही बारीक करून जर ठेवल्या तर दोन तीन जणांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला उद्या स्नान करायचे आहे, आपलं शरीर शुद्धीकरण करायचं आहे. आपण जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याच्या पहिलं आपलं शरीर शुद्धीकरण असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला आंघोळीपासूनच सुरुवात करायची आहे. आपलं शरीर शुद्धीकरण म्हणजे आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकल्या तर आपलं शरीर शुद्धीकरण होत असतं. आपला कालसर्पदोष हा कमी होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आहेत आणि हे टाकून आपलं आंघोळ करायचं आहे. आपल्या कोणतेही दोष असले तर आपले कोणते काम करायला गेलो आपण, कोणते शुभ कार्य करायला गेलो तर त्यामध्ये आपल्याला अडचण येत असते. आपले कोणतंही काम कामाला आपल्या यश मिळत नाही, कोणत्याही कामाला अडथळे येत असतात, अडचणी येत असतात. त्यामुळे आपल्या अडथळे अडचणी हे दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. प्रत्येकाला कोणते ना कोणते हे दोष असतातच. माणूस म्हणलं की त्याला कोणते ना कोणते दोष आलेच पाहिजे. तर त्यामुळे तुम्हाला हे टाकून आपल्याला आंघोळ करायचं आहे. आपल्याला कोणतेही दोष येऊ द्या, राहू द्या, आपले कोणतेही दोष आपले कमी होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर नक्कीच आपले थोडे का होईना आपले दोष कमी होण्यास आपल्याला मदत होईल. त्यासाठी तुम्हाला टाकायचं आहे. श्री स्वामी समर्थ.